नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मानवी जन्मात मनुष्याला 84 लक्ष फेऱ्या फिरून मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे या जन्म मरणाच्या फेऱ्यातून जीवन मुक्त करून आहे. तो जन्म सार्थकी लावण्याकरिता भक्तिमार्ग अमूल्य आहे. याकरिता सर्वांनी भक्तिमार्गातच आपले जीवन सार्थकी लावून मानवी जन्म अनमोल करावे, असे निरूपण अक्कलकोट निवासी अप्पू पुजारी यांची कन्या तथा युवा कीर्तनकार हरिभक्त परायण कुमारी वैष्णवी पुजारी यांनी केले. ते नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान आयोजित श्री स्वामी समर्थांच्या 146व्या पुण्यतिथी महोत्सवाच्या धर्मसंकीर्तन महोत्सवातील तिसरे पुष्प कीर्तन सेवेतून गुंफताना केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी कीर्तनकार हरिभक्त परायण कुमारी वैष्णवी पुजारी यांचा मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर समितीचे सेक्रेटरी आत्माराम घाटगे यांनी हरिभक्त परायण कुमारी वैष्णवी पुजारी यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला.